उपनगरीय गोलमेज रेल्वे परिषद प्रवाशांसाठी एक महत्त्वाचे पाऊल. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने ठाणे येथे उपनगरीय रेल्वे सुरक्षा परिषद पार पडली. या परिषदेमध्ये उपनगरीय रेल्वे प्रवाशांना भेडसावणाऱ्या समस्यांवर सखोल चर्चा झाली. प्रवाशांना असणाऱ्या अपुऱ्या सुविधा, सुरक्षेच्या बाबतीतील त्रुटी, वेळापत्रकातील विस्कळीतपणा, गर्दीचे नियोजन, मंजूर प्रकल्पबाबतीत रेल्वे प्रशासनाकडून होणारी हेळसांड यावर व्यावहारिक व सर्वसमावेशक सूचना मांडण्यात आल्या.
अजेंडा काढूया. काही गोष्टींवरती आपले ओपिनियन्स वेगवेगळे असू शकतात, ते असू द्या, असं माझं म्हणणं आहे. पण काही कॉमन अजेंडा, काही कॉमन पॉइंट्स आपण आजच्या याच्यामधनं तयार करून एक शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य आपल्या या चर्चेमधनं काय विषय निघतो, कारण काय होतं, बरेचदा आम्ही डी आर एम कडे किंवा जी एम कडे किंवा मागच्या वेळेस ज्यावेळेस दानवे साहेब राज्य
आमच्या स्वतःसाठी नाही तर लोकांच्या विषयासाठी. आणि दिली मिटिंग ना तर त्याचे मिनिट्स नसतात, पुढे त्याच्यावर काय कारवाई केली हे कधीही सांगत नाही आणि बसल्यानंतर निगेटिव्हच उत्तर असतं त्यांचं. म्हणजे आम्ही मान्य करतो की काही तांत्रिक अडचणी असतात, काय असतात, पण त्याच्यातून काहीतरी मार्ग काढता येतात, पण ते पण काढ म्हणजे काढल्या काढणार.
वैष्णव यांच्याकडे देण्याच्या संदर्भातलं ज्यावेळेस पुढची प्रोसेस होईल त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कळवलं जाईल. या मीटिंगचे मिनिट्स आपल्याला उपलब्ध केले जातील. आज खरं तर या बैठकीचं नाव माननीय केळकर साहेबांनी दिलं की आपली रेल्वेची गोलमेज परिषद ही खरं तर केळकर साहेबांच्याच परवानगीने मी अजून एक विनंती करतो की आपण दर तीन किंवा चार महिन्यांनी ही गोलमेज परिषद या तिकडे जर आपण घेत गेलो तर याच्यामध्ये आपले जे प्रश्न आता मांडले ते कुठपर्यंत.